जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने धरणातील पाण्याची पातळी कमी झाली आहे. उजनी धरणासह इतर साठ्यातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. सोलापूर शहरासाठी पिण्याकरता उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. तसेच नीरा उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात आलेले आहे. हे पाणी पिण्यासाठी राखीव राहावे यासाठी भीमा नदी व नीरा उजवा कालवा काठचा पा वीज पुरवठा बंद ठेवावा अशा सूचना प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिल्या. तसेच पाण्याची चोरी आणि परिस्थितीवर देखरेख ठेवण्यासाठी पथकांची नियुक्ती केली असल्याचेही त्यांनी सांगितले. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क असून संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. सोलापूर शहरासाठी पिण्याकरता उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले आहे. तसेच नीरा उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे. या काळात भीमा नदी व नीरा उजवा कालवा काठचा वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे. पाणी उपसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून विद्युत मोटारी जप्त करण्यात येतील. भीमा पाटबंधारे विभाग, नीरा उजवा कालवा विभाग, वीज वितरण विभाग, तहसील कार्यालय, पोलीस प्रशासन यांनी संयुक्त पथक नदीकाठी व नीरा उजवा कालव्यासाठी कार्यान्वित ठेवावे. पाणी पिण्यासाठी राखीव असल्याने शेतीसाठी पाणी उपसा होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा सूचनाही प्रांताधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.